हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सर्व शिवभक्तांना Nilesh Patil Tawarचा जय शिवराय. काय भावांनो, झाली की नाही तयारी शिवजयंतीची? मित्रांनो, दरवर्षी शिवजयंती आली की एक वाद नेहमी उफाळून येतो, तो म्हणजे आपल्या राजाची जयंती नेमकी तिथीनुसार साजरी करायची की तारखेनुसार. काही लोक म्हणतात की शिवाजी महाराजांच्या काळात आजचं जे कॅलेंडर आहे ते नव्हतं, अस्तित्वात नव्हतं. त्यावेळच्या सर्व घटना ज्या आहेत त्या तिथीनुसार नोंदवल्या गेल्यात. तर काही लोक म्हणतात की आजच्या युगात छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य जर जागतिक पातळीवर नेऊन ठेवायचं असेल तर शिवजयंती ही तारखेनुसार साजरी व्हायला पाहिजे. पण खरंच मित्रांनो, हा वाद तितकासा महत्त्वाचा आहे का? कारण शिवजयंती शिवजयंती म्हणून नेमकं आपण करतो तरी काय? एक तर मिरू मिरवणुका काढतो किंवा डी जे लावून भगवे झेंडे हातात घेऊन बेंबीपासून शिवाजी महाराजांच्या नावाचा जयघोष करतो आणि नाचत फिरतो आणि परत दुसऱ्या दिवशी जैसे थे. मला असं वाटतं की शिवजयंती आपल्या घराघरात प्रत्येक दिवशी साजरी व्हायला पाहिजे. मित्रांनो, ज्याप्रमाणे आपण आपल्या देवाची पूजा करतो, रोज न चुकता करतो, तशीच आपल्या या दैवताची पूजा प्रत्येक घरात रोज व्हायला पाहिजे. शिवजयंती तारखेनुसार व्हायला पाहिजे की तिथीनुसार व्हायला पाहिजे हा वाद न घालता छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घराघरातील मोठ्यांपासून लहानांपर्यंत पोहोचायला हवेत आणि त्या विचारांचे संस्कार आपल्या समाजावर व्हायला हवेत. आपला राजा फक्त शिवजयंतीपुरता मर्यादित न राहता त्याचे स्मरण रोज व्हायला हवे. आज घराघरात छत्रपती शिवाजी महाराज घडवता येणं जरी शक्य नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आणि शिवसंस्कारी पिढी घडवणं कठीण नाही. म्हणून म्हणतो, तिथीच्या किंवा तारखेच्या वादात न पडता तुम्हाला वाटेल त्या दिवशी छत्र छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करा आणि शिवाजी महाराजांचे आचार विचार आचरणात आणून एक शिवसंस्कारी पिढी घडवण्यात मदत करा.
आणि ज्या दिवशी शिवसंस्कारी पिढी निर्माण होईल त्या दिवशी आपल्या समाजात कुठेही गुन्हे घडणार नाहीत, स्त्रिया मुली सन्मानानं जगतील आणि सर्व गुन्ह्या गोविंदांना नांदतील आणि खऱ्या अर्थानं स्वराज्य निर्माण होईल. तर काय भावांनो, मग आता या वादात पडणार नाही ना? अजिबात महत्त्व देणार नाही ना? बस ठरलं तर. आणि होय, असं जर झालं तर हाच आपल्या राजाला मानाचा मुजरा असेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.